नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपच्या त्रासाला कंटाळून अखेर राज्याच्या मुख्यमंत्र्याचा राजीनामा. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. जेव्हापासून भाजपचे सरकार आलं तेव्हापासून विरोधकांवर भाजप सतत ईडी सीबीआयच्या चौकशी लावत आहे, जेणेकरून सीबीआयच्या ईडीच्या चौकशीला त्रासाला कंटाळून अनेक नेते भाजपमध्ये सहभागी होतील. अशाच प्रकारच्या चौकशा लावून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकण्यात आले. जेलमध्ये टाकण्यात आल्यामुळे त्यांनी जाहीर केले की मी माझ्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे. जोपर्यंत जनता निर्णय देत नाही तोपर्यंत मी खुर्चीवर बसणार नाही. केजरीवाल यांनी जाहीर सभेत जाहीर केलं. मी प्रत्येक घरात जाणार आहेत, लोकांशी बोलणार आहेत. पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, पण माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी नोव्हेंबरमध्येच निवडणूक घ्यावी. जोपर्यंत दिल्लीची जनता आपला निर्णय देत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदावर बसणार नाहीत, असा निर्णय देखील त्यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, आता सर्व काही लोकांच्या हाती आहेत असं देखील केजरीवाल म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? भाजपला भाजप देशात हुकुमशाही चालवत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.